नमस्कार, आम्ही गिरणी कामगार. गेली त्रेचाळीस वर्ष गिरणी कामगारांचा संप चालूच आहे. आजपर्यंत वेळोवेळी आलेल्या सरकाराने फक्त आश्वासनाच्या पलीकडे लोकांना काहीही दिले नाही. या कालावधीमध्ये केंद्र सरकार आठ आणि महाराष्ट्र सरकार आठ अशी प्रत्येक आठ सरकार येऊन गेली, तरीही गिरणी कामगारांना कोणताही न्याय मिळाला नाही. गिरणी कामगार हा न्यायाच्या प्रतीक्षेत आणि आश्वासनाच्या पलीकडे गिरणी कामगारांच्या हाती काही लागलेले नाही. गिरणी कामगाराला मुंबईत पाचशे स्क्वेअर फूटचं मोफत घर मिळणं ही आमची अपेक्षा आहे आणि ते मिळणं हे गिरणी कामगारांचं मुख्य ध्येय आहे. त्यासाठी आम्ही गिरणी कामगारांनी येत्या नऊ ऑगस्ट रोजी आमरण उपोषणाचं आंदोलन घेतलेलं आहे. त्यामध्ये सरकारने जर हे आंदोलन आमचं मागणी मान्य नाही केली तर आम्ही या मागणीच्या मागे एक निष्ठेने राहून ते मिळवणार आणि सरकारला वेळ आल्यास आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचा गिरणी कामगाराचा एक उमेदवार दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि हा एक उमेदवार आमची गिरणी कामगारांचा आवाज उठवण्यासाठी विधिमंडळात पाठवून त्याचा आम्ही निर्णय घेणार.